जे स्टेअरिंग निलेश लंकेजींनी हातात घेतले आहे. निलेश, 3 दिवस झालं कलेक्टर ऑफिसच्या समोर खातायत, पितायत, झोपतात, प्रशासनाने दखल घेतली आहे?
3 दिवसामध्ये कुठल्याच प्रशासनातील अधिकाऱ्याने आमच्याशी संपर्क केला नाही. विशेष करून एखादा लोकप्रतिनिधी जर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दारात बसतो, जिल्हाधिकाऱ्याचं काम आहे येणं, आमचे विचारपूस करणं काम होत, पण जिल्हाधिकारी आलेला नाही.
पुढची रणनीती काय असणार आहे? आज एवढ्या हजारो ट्रॅक्टर रस्त्यावर उतरले,
आज आम्ही फक्त ट्रॅक्टर शेतकरी आज रस्त्यावर उतरलेले आहेत. उद्या आमच्या आंदोलनाची दिशा वेगळी असू शकते. फक्त आम्हाला आमच्या शेतकऱ्यांना आमच्या हक्काचं, घामाचं, कष्टाचं मिळालं पाहिजे. आम्हाला भीक नको अनुदानाच्या रूपातून.
महिलांचा मोठा प्रतिसाद दिसतोय. खुद्द राणीताई लंके सकाळी ट्रॅक्टर चालवला, आज पायी चालतायत या ट्रॅक्टर रॅलीमध्ये. काय सांगाल महिलांबद्दल?
शेवट आमच्या सर्वांचं नातं शेतकऱ्याची. आम्ही आधी शेतकरी कुटुंबातले, नंतर राजकारण, नंतर पदाधिकारी. त्यामुळे माझा शेतकरी आनंदी झाला पाहिजे, माझा शेतकरी सुखी झाला पाहिजे, ही आमची भावना आहे. वेळप्रसंगी आम्ही जेलमध्ये जाण्याची सुद्धा तयारी ठेवू, आणि आमच्या शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे.
आज मोठे नेते मंडळी दाखल होणार आहे, तर काय वाटतं महाराष्ट्र पेटेल या आंदोलनामुळे आता?
आज या ठिकाणी राष्ट्रवादी पक्षाच्या खासदार सुप्रियाताई आज येणार आहे, राष्ट्रवादी पक्षाचे प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेब येणार आहे, बाळासाहेब थोरात सुद्धा येऊ शकतात. शेवट हा प्रश्न नुसता नगर जिल्ह्याचा नाही, हा प्रश्न राज्याचा आहे.
नक्कीच हा प्रश्न राज्याचा आहे आणि त्यामुळे आता खासदार आक्रमक झालेले आहेत. तर खासदार रस्त्यावरती उठून शेतकऱ्यांचा या ठिकाणी मागणी करतात.
निलेश लंके साहेबांचा.